हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, मानवाचे हृदय प्रति मिनिटाला किती वेळेस धडधडते? ऑप्शन ए पन्नास, बी बहात्तर, सी पंच्याऐंशी, डी एकशे वीस. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बहात्तर. प्रति मिनिटाला मानवाचे हृदय बहात्तर वेळेस धडधडते. प्रश्न दुसरा आहे, जगात सर्वात जास्त मोबाईल बनवणारा देश कोणता आहे? Option A Bharat, B Sweden, C America, D चीन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चीन. सर्वात जास्त मोबाईल चीन या देशामध्ये बनवले जातात. प्रश्न तिसरा आहे, धनाची देवी लक्ष्मी यांचे वाहन काय आहे? ऑप्शन ए उंदीर, बी घुबड, सी सिंह, डी शहामृग. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी घुबड. धनाची देवी लक्ष्मी यांचे वाहन घुबड हे आहे. प्रश्न चौथा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कोणत्या किल्ल्यावर आहे? Option A Raigad, B Pratapgad, C Shivneri, D Janjira. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रायगड. रायगड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. प्रश्न पाचवा आहे, हॉकी या खेळामध्ये एकूण किती खेळाडू असतात? ऑप्शन ए सात, बी अकरा, सी तेरा, डी पंधरा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अकरा. हॉकी या खेळामध्ये अकरा खेळाडू असतात. प्रश्न सहावा आहे, जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला? Option A Jawaharlal Nehru, B Subhashchandra Bose, C Lal Bahadur Shastri, D Mahatma Gandhi. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान हा नारा दिला. प्रश्न सातवा आहे, दिल्लीला भारताची राजधानी कधी बनवली होती? ऑप्शन ए अठराशे सत्त्याण्णव, बी एकोणीसशे, सी एकोणीसशे अकरा, डी एकोणीसशे सत्तेचाळीस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एकोणीसशे अकरा यावर्षी दिल्लीला भारताची राजधानी म्हणून घोषित करण्यात आले होते. प्रश्न आठवा आहे, खालीलपैकी शरीराचा कोणता भाग आगीमध्ये जळत नाही? ऑप्शन ए केस, बी त्वचा, सी हाडे, डी जीभ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हाडे. हा भाग आगीमध्ये जळत नाही. प्रश्न नववा आहे, कोणते फळ खाल्ल्याने रक्त वाढते? ऑप्शन ए पपई, बी आंबा, सी केळी, डी बीट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बीट. बीट खाल्ल्याने आपले रक्त वाढते व तसेच विटॅमिन पण वाढतात. प्रश्न दहावा आहे, कोणत्या प्राण्यांमध्ये सर्वात जास्त रक्त असते? ऑप्शन ए कुत्रा, बी हत्ती, सी गाय, डी मांजर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हत्ती. या प्राण्यामध्ये सर्वात जास्त रक्त असते. फ्रेंड्स, तुमचे उत्तरं किती बरोबर आले हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.